Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी कोतुळ या ठिकाणावरून संगमनेर प्रांत कार्यालयावरती भव्य ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. शेकडो ट्रॅक्टर घेऊन ही रॅली कोतुळवरून आता मार्गस्थ झाली आहे. गावागावामधनं ट्रॅक्टर रॅलीमध्ये लोक सहभागी होत आहेत. पंजाब पॅटर्न अकोल्यामध्ये साकारत दूध उत्पादकांनी जबरदस्त आंदोलन उभं केलंय. दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव मिळाला पाहिजे, पशुखाद्याचे दर कमी झाले पाहिजे, दुधाला FRP आणि रेव्हेन्यू रेशनिंगचे धोरण लागू झालं पाहिजे, दूध भेसळ थांबली पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी 18 दिवस कोतुळ या ठिकाणी शेतकरी आंदोलन करतायत. या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला केंद्रस्थानी आणण्यासाठी ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे.
शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी गेले 14 दिवस कोतुळ या ठिकाणी कोतुळ विभागातील आमचे दूध उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. परंतु सरकार मात्र त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. या महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा दूध धंदा या सरकारने मागच्या 2 वर्षामध्ये मोडून टाकलेला आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि दुधाच्या हमीभावाबरोबर शेतकऱ्यांच्या गायीसाठी लागणारे जे पशुखाद्य आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, याच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत आणि म्हणून राज्यभर दूध आंदोलनाचा प्रचंड मोठा आक्रोश चालू आहे. त्याच परिस्थितीमध्ये अकोले तालुक्यामध्ये 14 दिवसापासून जे आंदोलन चालू होतं त्याचा कोणी सरकारने त्या ठिकाणी लक्ष घातलं नाही आणि म्हणून निषेध म्हणून आज या ठिकाणी अकोले कोतुळ ते संगमनेर <coughs> प्रांत कार्यालयावर त्या ठिकाणी हजारो शेतकरी स्वतःच्या ट्रॅक्टर बरोबर गाईचं शेण उद्या प्रांत कार्यालयाच्या आता आवारात टाकणार आहे. कारण शेण सुद्धा शेतकऱ्याला परवडत नाही अशी साधी माफक अपेक्षा या राज्य सरकारकडून आहे. परंतु सरकार मात्र या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून अकोले तालुक्याचे सगळे शेतकरी या ठिकाणी प्रचंड आक्रमक झाले आहेत आणि स्वतःच्या ट्रॅक्टरच्या साधनानं त्या प्रांत कार्यालयावर जात आहेत. बोला.
दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी गेले 15 दिवसापासून अकोले तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलनास बसलेले आहेत. परंतु हे नालायक सरकार जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहेत आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आज अकोले आणि संगमनेर तालुक्यातील तमाम शेतकरी हा ट्रॅक्टर मोर्चा घेऊन हजारोंच्या संख्येने या तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय आम्ही धडक मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. आमचे काही शेतकरी बांधव हा या निमित्ताने या चिखली गावातील शेतकरी सर्व आपलं दूध या शेतकऱ्यांना मोफत वाटत आहेत आणि शेतकऱ्यांना हक्काचं आपल्या कष्टाचं दाम मिळालंच पाहिजे या मागणीसाठी हा मोर्चा आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहेत. शेतकऱ्यांना जोपर्यंत 40 रुपये हमी भाव मिळत नाही तोपर्यंत या प्रांत कार्यालयावरून आम्ही उठणार नाही असा इशारा या निमित्ताने आम्ही सगळ्या शेतकरी वर्गाच्या तर्फे देतो आणि ही शेतकऱ्यांची एकजूट शेवटपर्यंत एकत्र राहील अशी आशा व्यक्त करतो.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.